नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात 15 जानेवारीच्या दिवशी 2022 पासून रखडलेल्या 29 महापालिकांसाठी निवडणुका होणार आहेत आणि राज्यात ही शेवटची निवडणूक आहे, कारण यानंतर पुढच्या 4 वर्षांमध्ये कुठलीही निवडणूक होणार नाही. त्यामुळे जमिनी स्तरावर 2029ला होणाऱ्या निवडणुकांसाठी संघटना बांधायची असेल तरी निवडणूक जिंकणं सर्व राजकीय पक्षांसाठी फार महत्त्वाचं आहे, ज्यामुळे विरोधी पक्षांसोबत महायुतीची स्पर्धा आहेच, पण यासोबतच मित्र पक्षांमध्ये सुद्धा युतीत जास्त जागा मिळवण्यासाठी चढाओढ पाहायला मिळते. जसं की आपण डिसेंबरच्या सुरुवातीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान शिवसेना व भाजप यांच्यात वाद सुरू असल्याच्या बातम्या ऐकल्या होत्या. कारण जेव्हा एखाद्या ठिकाणी दोन मित्र पक्षांची ताकद समान असते किंवा एखाद्याला आपली ताकद वाढवायची असेल तर त्याला जास्त जागा लढवाव्या लागतात आणि त्यामुळे आपापसात संघर्ष होतो, जो आपल्याला महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आज पाहायला मिळतोय. उदाहरणार्थ मुंबईत परप्रांतीयांची मतपेटी राखण्यासाठी काँग्रेसने ठाकरे बंधूंसोबत न जाता स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. आता एकनाथ शिंदे आणि भाजपमधला वाद सध्या तरी संपलाय, पण मुंबई व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या महापालिका आहेत जिथे महायुतीत संघर्ष होण्याची पार्श्वभूमी तयार होते आणि त्या संघर्षमय महापालिकांपैकी पुण्याची महापालिका एक आहे, ज्यात पिंपरी चिंचवडची महापालिका सुद्धा येते आणि तो संघर्ष Devendra Fadnavis व Ajit Pawar यांच्यात होताना दिसतोय. मुंबईची महापालिका आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका असली तरी पुण्याची महापालिका ही माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची, कारण जसं दिल्लीत ल्युटियन्स दिल्लीचा एक भाग आहे, जिथे राष्ट्रपती भवन, लोकसभा, राज्यसभा, देशातले मोठमोठे अधिकारी, वेगवेगळ्या देशांचे राजदूत राहतात, ज्यामुळे भारतात कोणतं नरेटिव्ह चालणार याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जातो. तसंच पुण्यात राजभवन व इतर मोठ्या गोष्टी नसल्या तरी राज्यातलं किंबहुना देशातलं राजकीय, ऐतिहासिक आणि सामाजिक नरेटिव्ह सेट करण्यासाठी विचारमंथना इथे केली जाते. त्यामुळे ज्या राजकीय पक्षाचा दबदबा पुण्यात राहणार तोच पुढची अनेक दशकं महाराष्ट्रावर व भारतावर राज्य करणार आणि इतिहासाने सुद्धा हे सिद्ध केलं. पुण्यात तुमचं अस्तित्व नसेल तर तुम्ही माध्यमांमध्ये तुमच्या विचारधारेसाठी जागा निर्माण करूच शकत नाही, कारण पुरोगामी, कम्युनिस्ट, आता LGBTQ वाले सुद्धा पुण्यात येऊन बसलेत व आजकालची मीडिया लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राज्यभर फिरत नाही, पुण्यातल्या कुठल्या तरी व्यक्तीला विशेषज्ञ सांगून वृत्तवाहिन्यांवर आणतात आणि असाच नरेटिव्ह सेट होतो. मग जर माध्यमांमध्ये हिंदुत्ववाद्यांना घुसायचं असेल तर विचारमंथन ज्या ठिकाणी होतंय तिथे जावंच लागेल, म्हणजे पुण्यात, आणि तिथूनच तुमचे विचार देश पातळीवर तुम्ही पोचवू शकता.
तसं भाजपने 2014 नंतर पुण्यात आपली ताकद कैक पटीने वाढवली आहे, पण त्याचबरोबरीने Sharad Pawar आंच्या रूपात पुरोगाम्यांनी सुद्धा आपला होल्ड कायम ठेवलाय व भाजपपेक्षाही मजबूत केलाय, जो किल्ला अजूनपर्यंत भाजपला पूर्णपणे भेदता आलेला नाही आहे. आणि त्याच किल्ल्याला वाचवण्यासाठी Ajit Pawar Sharad Pawar आंपासून वेगळे झालेले असले तरीही आज एकत्र येत आहेत आणि हे BJPसाठी फार मोठं संकट आहे. पुण्यात अगदी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून हिंदुत्व आणि पुरोगामी यांच्या संघर्ष सुरूच आहे, पण त्यावेळी केंद्रात काँग्रेसची सत्ता आणि देशभरात लाट असल्यामुळे पुण्यात सुद्धा त्यांच्याच विचारधारेचं वर्चस्व राहिलं. त्या काळात माध्यमांच्या नावावर फक्त वृत्तपत्र आणि रेडिओ लोकांकडे होतं, ज्यात काँग्रेस विरोधातल्या विचारधारेला जागा मिळणं जवळजवळ अशक्य होतं, कारण सर्वांना जिवंत राहून शेवटी पैसेच कमवायचे असतात आणि स्वतंत्र विचारांचे पुरोधा नेहरू तर विरोधकांद्वारे लिहिलेली एक साधी कविता सुद्धा ऐकायला तयार नव्हते. म्हणूनच लता मंगेशकरांचे बंधू हृदयनाथ मंगेशकरांना सागरा प्राण तळमळला ही सावरकरांद्वारे रचित कविता गायली म्हणून ऑल इंडिया रेडिओवरून बॅन केलं होतं. पण आता सोशल मीडिया आल्यामुळे लोकांपर्यंत पुरोगामी व कम्युनिस्ट विचारधारेव्यतिरिक्त हिंदुत्वही पोचायला लागले व अनेक हिंदुत्ववादी इतिहासकार सत्य लोकांसमोर आणतायत, ज्यांची मुळं कुठे ना कुठे पुण्यातच येऊन जोडली गेली आहेत, ज्याला राजकीय दृष्ट्या मुळासकट हलवण्याचं काम नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा केलं. कारण जेव्हा वादळ किंवा भूकंप येतो तेव्हा वर्षानुवर्ष उभी असलेली झाडं सुद्धा पडतात. तसंच मोदी नावाच्या वादळाने पुरोगामी वृक्षाला हादरे बसले. 2014 पूर्वी भाजपचं वर्चस्व पुण्यात फक्त मोठ्या निवडणुकांपुरतंच मर्यादित होतं, पण ते निवडून आलेले खासदार किंवा आमदार विचारधारेसाठी जमिनी स्तरावर जाऊन काम करू शकत नव्हते. त्यासाठी वरून खालपर्यंत तुमच्याच पक्षाची सत्ता असावी लागते, जी पुण्यात भाजपला 2017मध्ये पहिल्यांदा मिळाली, जेव्हा 162 जागांपैकी भाजपने 36.7% वोट शेअर मिळवत 97 जागा जिंकल्या आणि काँग्रेस व NCPला पछाडलं, जे की Sharad Pawar आंसाठी वैयक्तिक पराजय होते. कारण 2014ला विधानसभेत तर ते हरलेच होते, पण पुण्यात जो त्यांचा बालेकिल्ला आहे तिथे हिंदुत्ववादी विचारधारेच्या भाजपने महापालिकेत पूर्ण बहुमत मिळवणं म्हणजे त्यांच्या किल्ल्याला भेदनच नाही तर पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासारखं होतं. कारण 2012च्या तुलनेत NCP 51 जागांवरून 39 वर आली होती आणि त्यातही चिंताजनक गोष्ट ही होती की काँग्रेस 28 जागांवरून 9 वर येऊन आदळली गेली. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा हीच परिस्थिती होती. 2022ला 128 पैकी 83 जागा जिंकून बहुमतात असलेली NCP 2017ला सरळ 35 वर आली आणि भाजप 78 जागा जिंकून महापौर बनवण्याचा दावेदार झाला. व या स्थानिक निवडणुकांमधल्या आकड्यांचा प्रभाव विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आधी स्पष्टपणे दिसून आला होता.
जेव्हा 2014च्या निवडणुकीत भाजपने पूर्ण पुणे जिल्ह्यात 9 तर NCPने फक्त 3 आमदार निवडून आणले होते. पण आज हे चित्र 2024च्या विधानसभा व आत्ताच झालेल्या स्थानिक निवडणुकांमध्ये बदलताना दिसतंय. एकतर 19च्या निवडणुकीतच पुणे जिल्ह्यात शरद पवारांनी महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा हिशोब चुकता करत आमदारांचा आकडा 3 वरून 10 वर नेला. पण त्याचवेळी BJPची ताकद 2 आमदारांनी कमी होऊन 11 वरून 9 वर आली. आता Ajit Pawar Sharad पवारांशी वेगळे झाले असले तरी संघटना आणि विचारधारा तर शेवटी एकच आहे, ज्यामुळे 2024च्या निवडणुकीत त्यांना 8 आमदार निवडून आणता आले व यात शरद पवारांचा एक आमदार जोडला तर पुणे जिल्ह्यात अखंड NCPचा आकडा 9 वर जातो. पण भाजप मात्र 19 प्रमाणेच 9 वरच कायम आहे. व यात सर्वात मोठी बातमी ही आहे की काँग्रेसचा आकडा पुण्यात 0वर गेला, म्हणजे त्यांची संघटना सुद्धा NCPकडे वळते, ज्याचे परिणाम नुकत्याच झालेल्या स्थानिक निवडणुकांमध्ये आपल्याला दिसले. एकूण 17 संस्थानांपैकी 9 NCPने जिंकले व शिवसेनेने 4 तर भाजपला फक्त 3च संस्थांमध्ये विजय मिळाली. यानंतर अजित पवारांना कळालं की पुण्यात आपली ताकद वाढते आणि भाजपला सुद्धा आपण बॅकफूटवर आणण्याची स्थिती निर्माण करू शकतो. यासाठी सर्वात पहिल्यांदा त्यांनी भाजपचे माजी नगरसेवक फोडायला सुरुवात केली, ज्याच्या उत्तरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी NCPचे 3 ते 4 माजी नगरसेवक फोडले. हा आकडा पिंपरी चिंचवडमध्ये तर 8 वर जातोय, ज्यातून अजित पवारांना संदेश दिला गेला की नेत्यांना फोडता आम्हालाही येतं. आता Ajit Pawar इथेच थांबले नाहीत तर शरद पवारांसोबत PMC व PCMC जिंकण्यासाठी युती करायला निघाले, ज्याला शरद पवारांकडूनही प्रतिसाद मिळतोय आणि लवकरच त्यांच्या युतीची फक्त पुण्यापुरती घोषणा होईल. शिवसेना तसंही पुण्यात काही मोठी पॉलिटिकल फोर्स नाहीये, त्यामुळे भाजपला स्वबळावर पुरोगामी आघाडीच्या विरोधात लढायचंय आणि या दोघांमध्ये जो जिंकेल तोच येत्या वर्षांमध्ये देश पातळीवर नरेटिव्ह सेट करेल आणि हो, पुण्याच्या स्थानिक लोकांचं भवितव्य सुद्धा निर्धारित करेल. कारण पुण्याची अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली. वाढत्या मुस्लिम लोकसंख्येसकट अनेक समस्या आज पुण्यात आहेत. अजून मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.